बिरोबा देव हा नवसाला पावणार आहे. ही एवढी गर्दी होत्या म्हणजे ही काय उगं होत्या का, पावल्याशिवाय होत्या का? आज ही पाच सहा लाख लोक आहेत तिथं. ह्यात जर देवाला एखादा येतो म्हणून जर मागं राहिला तर त्याला तत्त देव पकडतो या. तो येतो म्हणला जर तो राहिलाच कसा, मग त्याच्यापाशी हिशेब आहे का नाही? आज पब्लिक किती आहे, पाच सहा लाख लोक आहेत. मग यो येतो म्हणून जे येत नाही त्याला काय तर अडचण आली राहिला तर त्याला तत्त ते अंगावर काटं मारायला चालू होत्यात किंवा आणि काय प्रकार घडतात. मग हे नवसाला पावणार आहे, हकवाळला धावणार आहे. एखाद्या भक्तानं जर खरोखर अंधकरणापासून जर हाक मारली ह्याला तर काळ्या मध्यान राताला उभा राहणारा हा बिरोबा आहे. आणि हे फार पूर्वीपासून हे चालत आलेलं आहे. पूर्वी काय बारा कोसावर देव होता, आता दिवसांदिवस लोकसंख्या वाढत चालली, देव बी पावायला लागला आहे. पावल्याशिवाय कोणी येईल का आपणाला?
विशेष करून मेंढपाळ बांधव जे आहेत, धनगर समाजाचे जे बांधव आहेत, शेळ्या मेंढ्या घेऊन दूरवरती भटकंती करत असतात, डोंगर दऱ्या उलट्या पालत्या करत असतात. अशा वेळेस त्यांना म्हणजे अनेकदा जंगली प्राण्यांचा सामना करावा लागतोय. हिंस्र प्राणी असतील किंवा साप विंचू काटा असेल किंवा अंधारामध्ये त्यांचा सगळा संसार जो आहे तो उघड्या माळावरती असतोय. अशा काळात रात्री अपरात्री त्यांना जर एखादं संकट आलं तर आपसुकच त्यांच्या ओठावरती बिरोबाचं नाव येते.
हा बिरोबा हकवाळला मी मगाशी तुम्हाला काय सांगितलं, काळ्या मध्यान राताला जर हाक मारली तर त्या हाकेला धावणार आहे. आणि आज ऊन आहे, वारा आहे, कायदोळ आहे, ख दर्यात आहे ती, खोऱ्यात आहे ती, हा फक्त ह्या बिरोबाच्या भक्तीवर आहे ती. त्यांना कोण आहे तिथं, आई आहे का बाप आहे का कोण आहे? घर एकीकड, बकरी एकीकड, पाल मारायचं, पाऊस आहे, ईज आहे, वारा आहे, त्याला बिरोबाची राखण आहे त्याला. आणि शेळी मेंढीची राखण करणारा हा शेळी मेंढीवर जास्त मर्जी असणारा हा बिरोबा आहे.
धनगर जमातीमध्ये आज महाराष्ट्रात किंवा देशभरामध्ये जे अनेक देवी देवता आहेत त्यामध्ये त्यांना सगळ्यात जवळचा देव हा बिरुदेव वाटतो. म्हणून तर सर्वात जास्त धनगर समाजामध्ये कोणत्या देवाचे मंदिर पाहायला मिळतात तर ते बिरुदेवाचे मंदिर आपल्याला पाहायला मिळतात. विशेष करून कोल्हापूर जिल्ह्यामध्ये असं कोणतं गाव नाही की त्या गावामध्ये बिरुदेवाचं मंदिर नाही. प्रत्येक गावामध्ये बिरुदेवाचं मंदिर आहे. काय महिमा आहे किंवा बिरुदेव लोकांना का जवळचा वाटतो?
ज्या टायंबा
त्यांच्या ध्यानी मनी स्वप्नी बिरुदेव का दिसतोय?
ज्या टायमाला सूर्याबा शेत हा बिरोबाला घेऊन फिरत होता, बिरोबा जागा हुडकत फिरत होता, त्या टायमाला नऊ लाख कोकान, अठरा लाख बावदान आणि ऐंशी लाख वराड फिरून आलेला देव आहे ह्यो. ही पृथ्वी जेवढी आहे ना ही सगळी फिरून आलेला आहे. फिरून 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 इथं घोडगिरीला आला. घोडगिरीला दोन बारा वर्षाचं तप केलं आहे त्यानं. घोडगिरीतनं शिरड्यान मठाला आला, शिरड्यान मना मठातनं नागठाणला आला, नागठाणातनं हुनूरला आला आहे. हुनूरातनं सात इशीच्या हंजरक्याला नामदेव बंडगरन चेच देणं होती, त्यांची भेट घेतली आणि तथनं इथं डोंगरावर आला आहे. आणि डोंगरावरनं मग ही जागा त्याला आवडली. आवडल्यानंतर सूर्याबाला सांगितलं की तू बाबा जाताना रस्ता करत जा, येताना रस्ता मुजवत ये. तर तो म्हटला रस्ता कसा करायचा? तर जाताना दोजी दोन्ही बाजूनी गवताच्या गाठी मारत जा, मागं मोरं तरट आहे का बघ, दोन्ही बाजूला लळई आहे का बघ, तीन गावची शिव आहे का बघ, वारुळाचं मकान आहे का बघ, त्याला तीन डोळा आहेत का बघ, आणि येताना तू गवताच्या गाठी सोडत ये, रस्ता मुजवत ये म्हणून सांगितलं. ते सूर्याबाशीत सकाळी आला, ते आरती या टायमालाच तो वर गेला. म्हणजे त्याला एवढा फिरला पृथ्वी, त्याला कुठेही जागा एवढा त्याला करमलं नव्हतं, एवढा दिवसभर मग्न झाला इथं सूर्याबा. आणि सूर्याबा गेल्यानंतर सूर्याबानं सांगितलं की बाबा तू म्हणतोयस ती बरोबर आहे आणि ही सगळ्यात जागा चांगली आहे. मग एक पंजा टेकलाय नाही तर दुसऱ्या पंजाला इथं स्वयंभू आहे, हो हे काय घडवून बसवलेलं नाही, हा स्वयंभू आहे. दुसरं काय आहे सांगा.
एवढ्या मोठ्या प्रमाणावरती बिरुदेवाची मंदिरं महाराष्ट्रामध्ये आढळतात.
ही ज्या टायमाला फिरत होता सूर्याबाशीत घेऊन जागा हुडकत, ज्या जाग्याला त्यांना रात्र झाल्या आणि ज्या जाग्याला लिंग ठेवून मुक्काम केलाय त्या जाग्याला बिरोबाचं देवळ झालंय.
एवढी सगळी बिरुदेवाची मंदिर आहेत, त्यामध्ये आरेवाडीच्या बिरुदेवाचं महात्म्य प्रचंड दांडग आहे आणि दक्षिण काशी म्हणून आरेवाडीच्या बिरुदेवाची सर्वत्र ओळख आहे. दक्षिण काशी म्हणून आरेवाडी गाव ओळखलं जाते, काय कारण?
हा मूळ काशी काशी लिंग काशी लिंगाचं चांगभलं म्हणतोय आपण, हा काशीतच उगम झाला आहे आणि काशीतनंच तो फिरायला सुरुवात केली आहे त्यानं. काशीतनंच त्या जाग्याला काशीच्या तीर्थात कोर कनाबगावडं वर्षातनं दोन महिने बकरी घेऊन राख बसत होतं, हा नदीच्या तासात बसत होतं ते. ही शंकर पार्वतीची स्वारीवरनं चालली होती आणि ती स्वारी काय म्हटली, शंकर पा शंकर काय म्हटला पार्वतीला, ही धनगर आहे ती का काय आहे ती, म्हटला ही नदीत बसली आहे ती, ही जाय वारा आहे कायदोळ आहे, जर काय झालं आणि ही वाहून जाईल जनता. म्हटल्यानंतर पार्वती म्हटली ह्यांच्या कशाला नादाला लागायचं, चला नाही म्हटला ती इथं उतरायचं. उतरल्यानंतर ते म्हटला का बाबांनो तुम्ही इथं बसलाय काय? मग त्यांना झालता सव्वा महिना बसून, सव्वा महिना झाला होता. त्यांनी सांगितलं तो देव आस नाही आणि कोण बी आस नाही, माणूस आस, पण अजून आम्ही तीन तीन आठवडं उठत नाही. आणि ज्या दिवशी तीन आठवडं होते, आता सव्वा महिना झाला आहे, अजून तीन आठवडं ज्या दिवशी हो होते आता त्याच दिवशी आम्ही उठून जाणार, त्याच्या आत उठणार नाही. ये येऊ दे, वारा येऊ दे, नाही पाऊस येऊ. मग ही जगाचा तीन खाली पाताळ आहे, वर आकाश आहे, मधल्या ताळात ही तीन ताळाचा न्याय करणारा परमेश्वर श्रीशंकर. मानवीत भोळा, जगात भोळा, सृष्टीत भोळा. ही ह्याची तळव्याची आग मस्तकाला गेली, ही सहा महिना आंघोळी करणार नाही धनगर. ही म अजून तीन आठवडे पाऊस पडत नाही, ईज नाही, वारा नाही म्हणते म्हणजे काय बालगड. पार्वतीला म्हटलं आताच्या आता चल वर. वर गेल्यानंतर त्या मेघ मेघराजाला बोलवलं आणि मेघाला सांगितलं, तू उद्याच्या उद्या हे वरमला पाहिजे, तुझा ईज वारा कायदोळ काय असेल ती. तेहतीस क्वाट द्यावं बोलवलं होतं, त्यात मेघ उठून उभा राहिला आणि मेघानं सांगितलं, माझा ईज एकीकडं आहे, वारा एकीकडं आहे, ढग एकीकडं आहे, मेघ एकीकडं आहे, ही सगळी यंत्रणा गोळा करायची झाली तर मला आता किती जर काटोकाट प्रयत्न केला तर मला अजून तीन आठवडे लागतात आणि तीन आठवड्याच्या आत काय मला पडता येत नाही. मग शंकराला वाटलं की आता ह्याचं सत्वहरण केलं पाहिजे, ह्या कोरकनाप गावड्यांचं सत्वहरण केलं पाहिजे, बकरीवाल्यांचं. मग त्या टायमाला ब्राह्मण पूजा करत होता काशीच्या तीर्थात. मग ब्राह्मण पूजा करत असताना काड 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 ईज कडाडल्यागत देवळ कडाडलं. कडाडल्यावर ब्राह्मण ब्राह्मणाचा माणूस हा दुरडा टाकून पळाला. आणि कोरकनाप गावडं काय करणार, रोज तोंडात पाणी घेणार चो आणि जाऊन देवाच्या अंगावर चोळ मारणार आणि होनासायतच तरवाडाच डाळं टाकणार आणि निघून जाणार. मग ते ब्राह्मण आधी निघून गेलेला होता आणि पुन्हा कोरकनाप गावडं गेलं होतं. आणि कोरकनाप गावडं गेल्यानंतर त त्या टायमाला बी तसंच कडाडलं. कडाडल्यानंतर त्यानं त्या कोरकनाप गावड्याने देवाच्या अंगावर मिठी मारली आणि आपण मेलो तर चालेल म्हटले, पर देवाला कुठं काय लागू नये. मग देवाने विचारलं, बाबा तुम्ही का मला मिठी मारली? मिठी का मारली म्हटल्यानंतर त्यांनी सांगितलं, आमचा राखणदार तू आहेस आणि तुला जर काय झालं तर आम्हाला आईबाप कोण आहे? आणि मग बिरोबानं सांगितलं, आता ब्राह्मणाचा माणूस माझ्यापासून पळून गेला आहे तो सेवक, आणि आता मला तुमच्या संघ घेऊन चला. तुमच्या संघ घेऊन चला म्हटल्यानंतर ही डालत घालून त्याला घेऊन गेले ती आणि तत्न मोहर मग ही धनगराची सेवा चालू झालेली आहे.
यात्रेमध्ये एक एक जे चित्र आपल्याला बघायला मिळते ते म्हणजे देवाचा दरबार भरलेला आहे आणि त्यामध्ये पुजारी आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून, देशाच्या कानाकोपऱ्यातून आलेले भाविक भक्त, या तिघांच्या प्रेमाचा एक पवित्र संगम या ठिकाणी बघायला मिळतोय. कसं हे नातं आहे देवाचं भक्ताशी, पुजाऱ्याचं देवाशी, पुजाऱ्याचं भक्ताशी.
हे जर नातं असं आहे, ही एक जडणघडण करून ठेवलेली आहे देवानं. त्या भगत जो भगत आहे ना, तो भगत जे देवाला येणार आहे. आज आमच्यात एवढं पुजारी आहेत, ज्याचे त्याची गावं अलग अलग आहेत, त्या भक्ताची त्यांनी सेवा करायची आहे की बाबा त्यांचं काय कमी जास्त आल्यावर इथं बघायचं आहे. आज उद्या आपण वर्षातनं दोन वर्षातनं जातो आहे, तर तर तिने आपली उ उसा पैसा करायचा आहे, काय असेल ती कळना कोंडा आपणाला द्यायचा आहे त्यांचा. हे अशा पद्धतीची ही जडणघडण देवानं पूर्वीपासून ही नातं जोडून दिलेलं आहे पुजाऱ्याचं आणि भक्ताचं.
यामध्ये झाडपिढी आणखीन एक महत्त्वाचा घटक बघायला मिळतोय.
झाडपिढीचं असं आहे की आज आपण एखादी जमीन नाही, जमीन घेऊ दे बाबा, मी एक सव्वा महिना झाडपिढी घालतो, मला विहीर नाही विहीर पाडू दे, एक आ दहा अकरा दिवस झाडपिढी घालतो. एखाद्याला मूल नाही ते झाडपिढी घालतो. हे प्रत्येक ह्याला आहे. आणि देव जास्त पावतो कशाला? तुमची छत्री असू द्या, धज असू द्या, निशाण असू द्या, ह्याला मूल उधळतो. ज्याला एखाद्याला मूल नाही त्याला मूल दिला देवानं तर मी तुझ्यावरून उधळतो म्हणतोय, खारकी खोबऱ्यातनं जोगतो म्हणतो, ह्याला देव पावतोय. सोन्याला देव पावतो, चांदीला देव पावतो. देवाला ज्या गोष्टी आवडत्या त्या त्या वस्तूला ती देव पावतोय.
बिरुदेव हा संकटमोचक आहे. सर्वां सर्वांचं संकट नाहीसं करणारा, सर्वांचं संकट दूर करणारा बिरुदेव आहे. म्हणून सर्व भावी भक्त जे आहेत ते बिरुदेवाचा बिरुदेवाचा धावा करतात. आता भक्तांच्या वरती दुष्काळाचं संकट घोंगावताना दिसतंय. तुम्ही देवाकडे काय मागणं मागणार आहात, देवाला काय साकडं घालणार आहात?
नाही, आता आमचं देवाला एकच बिरोबाला साकडा आहे की ह्या औंधा मोठा मोठा म्हणजे भयंकर मोठा दुष्काळ आहे की आता एक एका एका जनावराला पाणी प्यायला मिळेना झालं आहे. पण हे झालं हे ठीक आहे, पण हिथून मोरं तर मेंढका शेतकरी सुख समाधानात राहावा आणि औंधा पा पाऊसकाळ भरपूर व्हावा, एवढंच देवाला मागणं आहे आमचं.
एक शेवटचा प्रश्न, देवाचं जे होईक सांगितलं जातंय, भाकणूक सांगितले जाते, त्यामध्ये नेहमी असं सांगितलं जातंय की करशील सेवा तर खाशील मेवा, माझा माझ्या भक्तांच्या वरती गाबळा मी धरलेला आहे. याचा अर्थ काय?
एक वर्षाचं होय काय, एक शीद असतो देवाचा, तलवार खेळतो आणि वर्षाचं होईक सांगतो आणि ती होईक जी सांगेल त्या गोष्टी घडत जातात. हे जनावराला कसं आहे, शरड शेळी मेंढीला कसं आहे, काळ्या पाटीच्या जनावराला कसं आहे, मध्यम वयाच्या माणसाला कसं आहे, म्हाताऱ्या माणसाला कसं आहे, लहान माणसाला कसं आहे, मुलांना, ही जी काय होईक सांगेल ती मोहरं त्या वर्षात घटना घडत जाते.
मेंढरांचा विषय निघाला बा, मेंढरांचं महत्त्व आपल्या जीवनामध्ये प्रचंड दांडगं आहे. मी आपण त्याला मेंढी माऊली म्हणतो, त्याला लक्ष्मीचा दर्जा दिलेला आहे. भाकणुकीमध्ये असं देखील सांगितलेलं आहे की बैलाची किंमत मेंढीला येईल, मेंढी माऊली पालखीत बसल आणि मेंढी माऊलीला बघायला विदेशामधून लोक येतील, एवढी ती दुर्मिळ होईल.
या परिस्थितीमध्ये आपण आपलं जे पशुधन आहे त्याची कशा पद्धतीनं काळजी घेतली पाहिजे, विशेष करून मेंढीची?
हा धनाचा धनगर आहे आणि जो धनगर आहे तो त्याला शेळी मेंढीशिवाय करमत नाही. त्याला त्याला शेळी मेंढीशिवाय करमत नाही.
एक एक त्याला जोडून असा एक प्रश्न आहे की वैक सांगताना आपल्या डोणे महाराजांनी सांगितलं की धनगराचं पोरग मेंढी समजून अस्वलाला मिठी मारल.
हां, ते आता दिवसच तसं चालू आहे ना. आता पै पूर्वी माळरानं भरपूर होती, आता एम I D C व्हायला लागल्या, कंपन्या व्हायला लागल्या, रानं उठायला लागली, बकरी अडवाय जागा राहीना, दिवसांदिवस बकऱ्याचं प्रमाण कमी होत चाललं आहे, मग लोकसंख्या वाढत चालली. मग ती सांगते ती काय खोटं आहे? मोहरं भविष्य तसं दिसतंय तेच सांगतेत ना.
मग या परिस्थितीमध्ये आपण काय केलं पाहिजे आपलं पशुधन सांभाळण्यास?
नाही, आता पशुधन सांभाळण्यासाठी फक्त सांभाळलं तर ह्यानंच सांभाळलं बिरोबानं, ह्यालाच आमचं साकडं आहे, ही आमची लक्ष्मी आहे आणि ह्या लक्ष्मीशिवाय आम्ही जगू शकत नाही. हिचं पालन करावं बिरोबानं, एवढंच आमची विनंती आहे.